उत्तर महाराष्ट्रात काँग्रेसला मोठा धक्का बसणारे दोन माजी आमदार आता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं कळतंय. Kunal Patil आणि Aporva Hire भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. 2 दिवसांमध्ये भाजप प्रवेश होणार असल्याची माहिती कळतीये. Aporva Hire शिक्षक मतदारसंघाचे आमदार होते, तर 2019 मध्ये Aporva Hire यांनी भाजपच्या विद्यमान आमदार सीमा हिरे यांच्या विरोधात नाशिक पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. सुधाकर बडगुजर यांना विरोध करणाऱ्या सीमा हिरे यांनी मात्र Aporva Hire यांच्या भाजप प्रवेशाचं स्वागत केलंय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या नाशिकमधून आपल्याबरोबर जोडले गेलेत. योगेश, नाशिकच्या राजकारणामध्ये गेल्या काही आठवड्यांपासून सातत्यानं खळबळ उडवून देणाऱ्या सगळ्या या घडामोडी घडतात. आता हिरेंचं सुद्धा भाजप, Aporva हिरेंचा सुद्धा भाजपत प्रवेश होतोय. काय नेमकी या सगळ्या राजकीय घडामोडी?
खरं Aporva Hire हे गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीमध्ये अस्वस्थ होते. विशेष महायुतीतील ajit pawar गटामध्ये हे अस्वस्थ होते. राष्ट्रवादीमध्ये राहताना त्यांना काम करता येत नव्हतं आणि अनेक जे काही त्यांचे प्रस्ताव होते ते मंजूर होत नव्हते, त्यामुळेच ते नाराज होते आणि त्यामुळे ते आता शिंदे गटात जाणार की भाजप गटात जाणार असा गेल्या आठवड्यापासून चर्चा होता. मात्र अखेर त्यांचा प्रवेश आता भाजपमध्ये निश्चित झालेला आहे. 2 जुलैला ते प्रवेश करणार आहेत. रवींद्र चव्हाण यांच्या नियुक्तीनंतर त्यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम होईल आणि एकूणच नाशिकमधलं अजून एक नाव हे जे सिडको परिसरातलं आपण त्याला म्हणू शकतो पश्चिम विधानसभा मतदारसंघातील हे तिसरे नेते आता भाजपच्या दारी जाणार.
ठीक, योगेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. नाशिकमधून या काही महत्त्वाच्या राजकीय घडामोडी सध्या पुढे येतात. बडगुजर यांच्यानंतर भाजपमध्ये आणखी काही जण जाणार आहेत आणि यामध्ये मुख्य नावं येतात ती म्हणजे Aporva Hire यांचं. त्यामुळे त्यांचा हा पक्षप्रवेश, भाजप पक्षप्रवेश आता लवकरच होणार आहे. तर 2019 मध्ये Aporva Hire यांनी भाजपच्या विद्यमान आमदार सीमा हिरे यांच्या विरोधात नाशिक पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवलेली होती. तर सुधाकर बडगुजर यांचा नुकताच भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. तर सुधाकर बडगुजर यांना विरोध करणाऱ्या सीमा हिरे यांनी मात्र आता Aporva Hire यांच्या भाजप प्रवेशाचं स्वागत केलं आहे.